नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकी काय आहे बातमी जाणून घेऊया. मंडळी, एकनाथ शिंदेचे सात खासदार लोकसभेत निवडून आले, परंतु यापैकी बऱ्याच जणांच्या विरोधात तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. यापूर्वीच रवींद्र वायकर आणि नरेश म्हस्के यांच्या खासदारकीला आव्हान देण्यात आलं आहे. तसंच दोघांना सुद्धा न्यायालयाने नोटीस पाठवलेली आहे. परंतु आता परत एक खासदार अडचणीत आलेला आहे. नेमकं कोण आहे तो खासदार जाणून घेऊया. मंडळी, शिंदेचे मावळचे खासदार श्रीरंग बारणे अडचणीत आले आहेत. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट राजू पाटील यांनी याचिका दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये राजू पाटील म्हणालेले आहेत की त्यांच्या निवडणूक प्रचारामध्ये गैरप्रकार झाले, तसेच मतमोजणीमध्ये सुद्धा गैरप्रकार झालेत. या मतदारसंघात पडलेली मतं आणि मतमोजणीतील मतामध्ये पाचशे त्र्याहत्तर मतांचा फरक आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. तसेच श्रीरंग बारणेंनी प्रचारामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा वापर केला, हा सुद्धा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला आहे. या सर्व आरोपांची चौकशी व्हावी आणि श्रीरंग बारणे यांची खासदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने याचिका दाखल करून घेतलेली आहे. त्यामुळे श्रीरंग बारणे यांना एक झटका बसलेला आहे. आता नेमका उच्च न्यायालय या प्रकरणी काय निर्णय देतं ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.